नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्रीला पूजा करताना या मंत्रांचा करावा जप, पूर्ण होतील मनोकामना. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला फार महत्त्व आहे. महाशिवरात्रीला भगवान शंकर, माता पार्वती यांचा विवाह झाल्याचं म्हटलं जातं. महाशिवरात्रीला कोणत्या मंत्रांचा जप करावा हे जाणून घ्या. महाशिवरात्रीला अवघे काही दिवस बाकी आहेत. भगवान शंकरांचे भक्त महाशिवरात्रीची आवर्जून वाट पाहत असतात. महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वतींची मनोभावे पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होते असे म्हटले जाते. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीला काशी आणि देशभरातील विविध ठिकाणी मनोभावे शिवपार्वतींची पालखी काढण्यात येते. महाशिवरात्रीला पूजा केल्याने भगवान शंकर, माता पार्वतींची विशेष कृपा होते. तसेच वैवाहिक जीवनात गोडी बनून राहते. महाशिवरात्रीला व्रत केल्यास तरुणींना अपेक्षित वर प्राप्त होतो. तरुणींच्या वैवाहिक आयुष्यात सुख नांदते. या निमित्ताने महाशिवरात्रीला महादेवांची पूजा करताना कोणत्या मंत्रांचा जप करावा करणे लाभदायक ठरेल हे जाणून घ्या. तसेच महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्ताबाबतही जाणून घ्या. महाशिवरात्रीच्या पूजा मुहूर्त पंचांगानुसार फाल्गुनमधील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला सव्वीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरुवात होईल, तर चतुर्दशी समापन सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होईल. तर महाशिवरात्रीचा व्रत सत्तावीस फेब्रुवारीला उपवासाचे पदार्थ खाऊन पूर्ण केला जाईल. सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटे मिनिटांनी ते सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटे ही वेळ व्रत पूर्ण करण्यासाठी उत्तम ठरेल. दरम्यान महादेवांची पूजा करताना नक्की कोणत्या मंत्रांचा जप करावा याबाबत अनेकांमध्ये संभ्रम आहेत. मात्र पूजा करताना कोणत्या मंत्रांचा जप करायला हवा हे आपण जाणून घ्या. महादेवांची पूजा करताना या मंत्रांचा करावा जप. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. दुसरा मंत्र, ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. तिसरा मंत्र, ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात्. चौथा मंत्र, ॐ पार्वती पतये नमः. पाचवा मंत्र, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे हे मंत्र बोलून तुम्ही तुमच्या जीवनातील कष्ट दुःख दूर करू शकता आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद येईल. आपल्या सर्वांवरती महादेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.